नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी गणपतराव पाटील यांच्या पॅनलला दत्वाडकरांचा एकमुखी पाठिंबा श्री गुरुदत्तचे संचालक बबनराव चौगुले यांची ग्वाही स्वर्गीय सारे पाटील यांच्यानंतर गणपतराव पाटील यांनी कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालवला आहे इतिहासाची पानं निश्चितपणे उघडून पाहायला आणि तपासायला पाहिजेत क्षारपाडीमुळे तालुक्यातील पंचवीस हजार एकर जमीन मृत झाल्यानं शेतकऱ्याची अवस्था ही मृतासारखीच झाली होती याचबरोबर राष्ट्रीय संपत्तीची हानी होत होती दादाने ही जमीन क्षारपड करून शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य निर्माण केले त्यामुळे गट तट पक्ष न बघता गणपतराव पाटील यांच्या पॅनलला आम्ही एकमुखी पाठिंबा देत आहोत त्यांच्या विजयाची जबाबदारी घेतली असून आम्ही त्यांच्या पाठीशी ठाम राहू अशी श्री गुरुदत्तचे संचालक बबनराव यांनी दिली दत्तवाड तालुका शिरो दत्त कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित सत्तारूढ पॅनलच्या संवाद दौऱ्यात ते बोलत होते सभेच्या अध्यक्षस्थानी बबनराव मोठे होते सूत्रसंचालन शेखर कलगी यांनी केलं यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन अरुण कुमार देसाई महेंद्र बागे अण्णासाहेब पाटील सुरेशराव दळवी डी एन सिद्धनाळे बी वाय शिंदे जयपाल सिद्धनाळे कुमार आडे बाबूराव पवार मलगोंडा पाटील रावसाहेब पाटील अशोक पाटील राजू पाटील एन एस पाटील विवेक चौगुले सर्जेराव सोळसे सुनील कांबळे मीना जमादार यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आमचे जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीन वर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल